के.एन.न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी के.एन.न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
खडकलाट येथील मंदिरात दुर्गामातेची दररोज विविध रूपात पूजा. सालाबादप्रमाणे खडकलाट तालुका चिक्कोडी येथील श्री हालसिद्धनाथ मंदिर, ग्रामदेवता श्री देवी महालक्ष्मी मंदिर, रेणुकादेवी मंदिर व हेग्गाण्णा गल्ली शिवशक्ती नवरात्र उत्सव मंडळातर्फे उभारण्यात आलेल्या मंडपात नवरात्र उत्सवानिमित्त श्री दुर्गामातेची मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली असून गुरुवारपासून दुर्गामातेची विविध रूपात वैशिष्ट्यपूर्ण पूजा बांधण्यात येत आहे. गुरुवारी रात्री मंदिरात देवी दुर्गामातेची प्रतिष्ठापना केल्यानंतर गुरुवारी पिवळ्या, शुक्रवारी हिरव्या, शनिवारी राखाडी, रविवारी केसरी, सोमवारी पाढ्या रंगाच्या तर सहाव्या दिवशी मंगळवारी लाल रंगाच्या साडीने देवीची सालंकृत वैविध्यपूर्ण पद्धतीने पूजा बांधण्यात आली आहे. तर खडकलाट येथील श्री देवी मरगुबाई मंदिरात दररोज देवी मरगुबाईची मूर्ती दररोज फुले, फळे, पाने, कवडी व फळभाजी, मोत्यांचे मणी व भाजीपाला व इतर वस्तूंचा वापर करून कौशल्यपूर्ण मूर्तीची पूजा बांधून भाविकांचे लक्ष वेधण्यात येत आहे. गुरुवारी श्री गंधरूपात, शुक्रवारी गुलाब पुष्पात, शनिवारी कवड्यांचा तर रविवारी सुपारी फुलात, सोमवारी मोती मण्यात तर मंगळवारी सुवासिनींचे लेणे असलेल्या बांगड्यांचा कौशल्यपूर्ण वापर करून मरगुबाई मूर्तीची अतिशय सुंदर पूजा बांधण्यात आली आहे. नवरात्र व दसरा निमित्त श्री हालसिद्धनाथ मंदिर, महालक्ष्मी मंदिर व मरगुबाई मंदिरास विशेष विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तर देवीचे दर्शन घेण्यास नंदादीपात तेल घालण्यासाठी मंदिरात भाविकांची दिवसेंदिवस गर्दी वाढत असल्याने गुरुवारपासून खडकलाटेत वातावरण भक्तिमय होऊन गेले आहे. KN news.
रंगा आलाय.
कोण रंगा?
श्रीरंग रघुनाथ देशमुख.
जय माता दी.
हिच्या नावाचा, मातेच्या नावाचा, आईच्या.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.